हाय, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मी आलेली आहे माहेरी. तर माहेरी आल्यानंतर तर सगळं रुटीन एकदम आरामातच असतं. तर चला, आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आम्ही जरा आरामातच उठलेलो होतो, उशीर झालेला होता उठायला. आणि माझ्या आई आणि पप्पांचे कपडे आईने अगोदर धुवून घेतलेली होती. मग आमच्या तिघींचे कपडे मी म्हटलं नंतर धुवून टाकेल. खाली दोन रूम आहेत आणि वर पण दोन रूम आहे आणि समोर असं टॅरेस आहे, थोडंसं काही वाळवायला वगैरे टाकायचं असेल तर. आणि उन्हाळ्याचं आम्ही इथे बाहेरच झोपतो. तर मग आमचे कपडे इथं माझे धुवून झालेले होते. आता वाळवायला टाकून देते इथल्या इथं. लवकर कपडे सुकून जातात. आता भरपूर ऊन आहे, गावाला तर खूप ऊन आहे. आणि इथे वाघडूदला ना पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे. 8-8 दिवस नळ येत नाही, 8 दिवसातून एकदाच पाणी येतं. त्यामुळे पाणी खूप जपून वापरावं लागतं आणि ज्या वेळेला नळ येतात त्यावेळेला खूप पाणी भरावं लागतं, भरपूर पाणी भरून साठवून ठेवावं लागतं. तर मग आल्यानंतर ही माझी आजी आहे, माझ्या मम्मीची आई आहे. तर मला मामा नाही आहेत, त्याच्यामुळे आजी माझी मग माझ्या मावशांकडे किंवा मम्मीकडे अशीच राहते. तर मला 4 मावश्या आहेत, एकेकाच्या घरी राहते मग आजी. तिच्याकडून जास्त काम वगैरे म्हणजे होत नाही. तर मग आणि आजारी असते जास्त करून, तिला काही ना काही दुखणं चालूच असतं. एकटं राहण्यापेक्षा मम्मी त्यांच्याकडे मावशांकडे अशी राहते. तर इथे ना बेसन पिठाचे लाडू बनवायचे होते चणा डाळचे, त्याच्यामुळे मग अगोदर आजीने चासणी करून घेतली. आम्ही झोपलेलो होतो ना तोपर्यंत माझ्या आईने बेसन पिठाच्या पुऱ्या वगैरे तळून घेतलेल्या होत्या आणि हे सगळं बारीक मिक्सरमध्ये वाटून चाळणीने चाळून घेतलेलं होतं. त्याच्यामुळे त्या अगोदर काही शूट करणं झालं नाही. आता मुलं आहेत तोपर्यंत खातील म्हणून बेसन पिठाचे लाडू इथे बनवले होते. आता ते पाक ठेवलेला होता. पाक तयार झाल्यानंतर मग चासणी बघितली की झालेली आहे का नाही, छान गोडी तयार झाली की मग आपला पाक परफेक्ट असा लाडूसाठी तयार होऊन जातो. तर मग इथे बेसन पिठाचे जे पुऱ्या तळलेल्या असतात आणि त्याच्यापासून जो आपण हे पुऱ्या मिक्सरमध्ये करून घेतल्या आणि चाळणीने चाळल्यानंतर ते जे पीठ तयार झालेलं आहे त्याच्यामध्ये तो पाक टाकलेला आहे. आता व्यवस्थित त्याच्यात घालून ते मिक्स करून घ्यायचा आहे सगळा पाक आणि मुरण्यासाठी त्याला ठेवून द्यायचा. 15-20 मिनटं किंवा 1-1.5 तास मुरण्यासाठी ठेवायचं, जोपर्यंत ते याचे छान लाडू वळले जात नाही तोपर्यंत. आता हे मुरेल तोपर्यंत त्याला असंच राहू द्यायचं. आणि दुसरीकडे ना सांजा जो आहे म्हणजे रवा तो भाजून त्याच्यामध्ये गुळाचा पाक घातलेला आहे.
त्याच्या सांजोऱ्या बनवण्यासाठी किंवा करंजा पण म्हणू शकतो. तर ते करंजा बनवायच्या 3 दिवस अगोदर आपल्याला तो पाक लावून ठेवावा लागतो मुरण्यासाठी. आणि त्यानंतर आम्हाला मावशीच्या मुलीकडे जेवण होतं. ज्या दिवशी मी इकडे आली ना त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेचच. तर माझी मावशीची मुलगी इथं आमच्या गावातच दिलेली आहे. तर मग त्यांनी आम्हाला जेवायला सांगितलेलं होतं. मस्त छान पुरणपोळी, रस, रशी, भात, भजे असं छान जेवण बनवलेलं होतं. तर तिथे अगोदर आजीन त्यांना आणि वेदून त्यांना सगळ्यांना जेवण वाढलं. नंतर मग ही माझी मावशीची मुलगी आहे आणि आणि तिची जेठाणी, ती पण खूप छान आहेत. दोघीजणी खूप छान आहेत. तर त्यांचं जेवण झाल्यानंतर मग आम्ही इथे जेवायला बसलो. सिद्धीला मी शूट करायला सांगितलेलं होतं, व्यवस्थित काही करता आलं नाही, तर खूप ब्लर आलेला आहे मध्ये. तर खूप दिवसांनी भेटलो होतो, 2 वर्ष झालेली होती इथे यायला. त्यांच्या इकडे आम्ही जेवण केलं, मस्त छान गप्पा वगैरे मारत. तर जेवण झाल्यानंतर मग त्यांनी थोडा वेळ त्यांची कामं वगैरे आवरली. आम्हाला पण थोडा जास्त उशीरच झाला. तिथे आजीन त्या पण बसलेल्या होत्या आणि त्यांच्या घरच्या पण आजी वगैरे होत्या, मग त्यांच्या गप्पा चालूच होत्या. म्हणून मग आम्ही येईपर्यंत आईने इथे लाडू बनवून ठेवलेले होते. तरी आजी सांगून गेलेली होती की आम्ही येईपर्यंत मुरेल ते, तेव्हा बनवू आपण लाडू. पण मग जास्त कोरडं होऊन गेलं असतं ते. आणि उन्हाळ्यामुळे कसं लवकर कुठलीही वस्तू लवकर मुरते आणि सुकते पण लवकर. हे लाडू आहेत ना त्या जास्त दिवस टिकत पण नाही, लवकरच त्यांना खावे लागतात. कारण त्यांची जी वरची कोटिंग असते ना ते पण कडक होऊन जाते जास्त जर पाक कडक असला तर. पण छान झाले होते, खूप मस्त झाले होते लाडू आणि नरम झाले होते मस्त, चवीला पण खूप छान लागत होते. तर लाडू तर इथे तयार झाले होते. आणि सकाळी ना आम्ही तिकडे पुरणपोळीचं जेवण केल्यामुळे एवढी जास्त काही भूक नव्हती. मग इथे गवारची भाजी केलेली होती मम्मीने रात्री. खारोडी गवार सिद्धी आणि वेदिका त्यांना खूप आवडते, नुसती तेलामध्ये आणि मिठात केलेली. आणि गावाकडे ना गवार खूप छान भेटते, कोवळी असते एकदम, त्याच्यामुळे ती खारोडीच खूप छान लागते. म्हटलं मग खारोडीच गवारची भाजी बनव. तर मग मी ते माझ्या आईला गवारचीच भाजी बनवायला सांगितलेली होती. तर रात्रीच्या जेवणामध्ये गवारची भाजी बनवलेली होती मग आम्ही. आणि हा 2 दिवसाचा मिक्स व्हिडिओ आहे ताईंनो. तर दुसऱ्या दिवशी मग सकाळी वरणबट्टी बनवायची होती. तर वरणबट्टी सध्या तर आता रेसिपी येणार नाहीत, कारण इथे आता आयतं खायचं आहे, <laughs> म्हणजे स्वतः जेवण बनवायचा काही ताप नाही आहे. फक्त जे बनवलेलं आहे ते दाखवायचं आरामामध्ये आणि खायचं, तेवढंच काम आहे. थोडीफार लागली मदत तर मग करते, एवढं तेवढं कामांचं, लादी वगैरे पुसायचं, थोडंफार जे काम असले तेवढी कामं करते. कारण आई पण एकटीच आहे त्याच्यामुळे, आणि त्यांना दोनच लोकांची करायची सवय असते. आपण गेल्यानंतर मुलं वगैरे थोडं जास्तच होऊन जातं, त्याच्यामुळे मग थोडीफार मदत करायची अधूनमधून जी कामं असली थोडीफार तेवढी. पण जेवण वगैरे बनवायचं काम मी इथे करत नाही, कारण मला जेवणाचा मग कंटाळा येतो. कधीतरी वाटतं की दुसऱ्याच्या हाताने खावं म्हणून.
बाकीची कामं भलेही करेल, पण जेवण बनवायचं तेवढं काम मात्र मी इथे आल्यानंतर करत नाही, कारण रोज रोज जेवण बनवून बनवून आपल्याला पण कंटाळा आलेला असतो. आणि खरं म्हणायला गेलं तरी ते सगळं आपल्या मर्जीनुसार असतं. आपण काम केलं तर ठीक, नाहीतर आपल्याला कोणी काम पण सांगत नाही. जेवढं केलं तेवढंच भलं असं म्हणतात. आणि आईच्या हाताचं जेवण तेच म्हणजे खरं माहेरचं सुख असतं. त्याच्यामुळे मला इथं आल्यानंतर मग मी आयतंच जेवणाचं तेवढं काम तर करतच नाही, कारण मला आईच्या हाताचं जेवण आवडतं. तरी ते बट्ट्या तयार झालेल्या होत्या. खानदेशमधील स्पेशल डिश आहे ही वरणबट्टी आणि वांग्याची भाजी. पण आम्ही इथं वांग्याची भाजी नव्हती बनवलेली, कुरडयांची भाजी बनवलेली होती. आणि डाळ आहे, डाळ आमच्या इकडे साधीच असते, फोडणीची डाळ कोणीच खात नाही. आणि ह्या बट्ट्या आहेत, भात सोबत लाडू, असं जेवण आजचं आमचं दुपारचं झालेलं होतं. वरणबट्टी वांग्याची भाजी याची रेसिपी मी अगोदरच आपल्या चॅनलवरती मी तो एक व्हिडिओ टाकलेला आहे. आणि अधूनमधून महिन्यातनं एकदा म्हणा, 15 दिवसातून एकदा ही रेसिपी बनतेच घरामध्ये. वरणबट्टी वांग्याची भाजी आमच्या इकडे खास करून बनतेच. किंवा उपवास वगैरे सोडायचा असला तर त्यावेळेला पण वरणबट्टी वांग्याची भाजी बनते घरामध्ये. तर इथे दुपारी थोडा वेळ आराम केला जेवण वगैरे झाल्यानंतर, आणि मग संध्याकाळच्या टायमिंगला हरिपाठ होतो मंदिरामध्ये. तर आई तिकडे हरिपाठला गेलेली होती, तोपर्यंत आजी म्हणाली आपण चल संत्र्या वगैरे लाटून घेऊ, आल्यानंतर मग तुझी आई तळून घेईल म्हणून. तर मग आम्ही इथे संत्र्या लाटायला सुरुवात केलेली होती. आजीजवळ मी पण लाटून देत होती, वेदू पण आम्हाला थोडीफार मदत करत होती ती. तर पिठी दळून घेतलेली असते किंवा मैदा पण चालतो. तर पिठीचं पीठ मळून घ्यायचं अगोदर आणि मोठी पुरी लाटून घ्यायची, त्याला तेल लावायचं किंवा तूप लावायचं आणि गोल रोल करून घ्यायचा आणि मग त्याच्या छोटे छोटे गोळे करून अशा प्रकारे पापडसारखं लाटायचं पातळ एकदम. आणि त्याच्यामध्ये मग हा जो सांजा तयार करून घेतलेला आहे, रवा भाजून त्याला गुळाचं पाणी पाक लावलेला आहे. तर ते 2 दिवसासाठी मुरण्यासाठी ठेवावं लागतं. 2 दिवसानंतर मग पिठीची कणिक मळून घ्यायची आणि त्याच्यामध्ये मग अशा प्रकारे आपण हा सांजा भरून घ्यायचा पातळ चपातीसारखा लाटून, आणि मग त्याच्यावर परत दुसऱ्या याच्याने कवर करून घ्यायचं. आजूबाजूला थोडंसं पाणी लावायचं, कापसाचा बोळा घेतलेला होता आजीने पाण्यामध्ये, ते लावून परत दुसऱ्या याच्याने वरून कवर करून घ्यायचं आणि जी फिरकी असते त्याच्याने असं कट करून घ्यायचं किंवा वरून काठाची जी प्लेट असते ना त्याच्याने पण वरून दाबून मग मस्त कट होऊन जातो आणि छान गोल शेप येतो. तर अशा प्रकारे असा संत्र्या आमच्या इकडे लाटपाट असते आखाजीला, या अक्षतृतीयेच्या दिवसासाठी अशा लाटून घेतो आम्ही. आणि मुलांसाठी ना छोट्या छोट्या अशा प्रकारे गोल गोल करंज्या तयार करून घेतलेल्या होत्या, कारण यांना ना अशा छोट्या करंज्या खूप आवडतात मोठ्या संत्रीपेक्षा. तर आम्ही यांना संत्र्याच म्हणतो. बाकीच्याकडे वेगवेगळी भाषा असते, करंजा वगैरे जे म्हणत असतील ते. तर इथे आम्ही संत्र्या अशा प्रकारे लाटून घेतल्या आणि मी छोटे छोटे हे करून घेतले मध्ये मध्ये.
एकाच याच्यावरती सांजा टाकून मग त्यालाच थोडंसं पाणी लावून वरून कवर करून घ्यायचं आणि फिरकीने कट करून घ्यायचं. पाणी लावून जेव्हा आपण त्यांना चिपकवून घेतो ना, तेव्हा व्यवस्थित चिपकावं लागतं, कारण तेलामध्ये तळताना मग जर फुटली तर मग सगळ्या तेलामध्ये याच्यातलं आतलं जे सारण भरलेलं आहे ते निघून जातं आणि व्यवस्थित मग आपल्या ज्या करंज्या आहेत ना ते तयार होत नाही त्याच्यामुळे. आणि बनवल्यानंतर त्यांना एक गोधडी किंवा ब्लँकेट वगैरे घ्यायची आणि त्याच्यावर मग आम्ही झाकून ठेवलेल्या होत्या, कारण कोरड्या होऊ नये म्हणून आणि तशाच तशा राहायला पाहिजे म्हणून. कारण एवढ्या सगळ्या बनवत बनवत आहे ना खूप उशीर होऊन जातो. आम्ही सगळ्या करंज्या लाटून घेतल्या, तोपर्यंत माझी आई पण आली होती मंदिरातून आणि मग तिने तळून घेतल्या सगळ्या संत्र्या. मग त्यानंतर तळून झाल्यानंतर परत त्यांना अशा मोकळ्या ठेवाव्या लागतात खाटवरती, तेव्हाच ते व्यवस्थित कुरकुरीत आणि छान राहतात. तर गरम गरम आम्ही इथे खायला घेतलेली होती. मला थोडी जास्त कुरकुरीत झालेली आवडते म्हणून मग अगोदर देवांना ठेवली आणि मी माझ्यासाठी अशी करायला सांगितली आणि गरम गरम अगोदर खाऊन घेतली. मला जास्त संत्र्या आवडत नाही, पण ज्या वेळेला बनते ना तेव्हा लगेचच खायला खूप छान लागते. तर ज्या दिवशी आम्ही या करंज्या बनवल्या त्या दिवशी होती शिवरात्री. तर मग शिवरात्रीच्या दिवशी ना आई अशी महादेवाची पिंड बनवून घेते मातीची, बेलपत्राच्या खालची जी माती असते ना ती आणून. आणि वेदिका पण घरी बनवतेच, पण मी व्हिडिओमध्ये कधी तुम्हाला दाखवलं नाही, पण ती नेहमी शिवरात्री आली ना तर तिच्या लक्षातच असतं महादेवाची पिंड बनवायचं. तर त्याच्यामुळे मग इथे आईने बेलपत्राच्या खालची माती आणलेली होती, मग तिने पिंड बनवली महादेवाची आणि पूजा पण तिनेच केली, कारण उशीर झालेला होता करंज्या वगैरे तळत तळत. तर ती म्हणे आजी मीच करणार पूजा, आणि घरी पण तीच करते पूजा, ती कोणाला करू देत नाही, तिला खूप हौस वाटते. त्याच्यामुळे घरी पण सर्वात अगोदर तीच पूजा करते, मग आम्ही बाकीचे नंतर करतो सगळेजण. मग आज आता इथे तिनेच महादेवाची पिंड बनवली होती. तिचा दूध, दही, तूप, मध, साखर, पंचामृताने मस्त छान अभिषेक केला. तांदूळ वाहिले, काळे तीळ वगैरे वाहून महादेवाची पूजा इथे तिने करून घेतली सगळी. बेलपत्र एवढं जास्त काही हे नव्हतं, थोडाफारच 2-3 होते. इथं गावामध्ये येतात बेल द्यायला, पण उन्हाळ्याचे ते पण सुकून जातात लवकर. तर सगळी पूजा झाल्यानंतर मग आरती वगैरे केली, कापूर वगैरे लावला, छान पूजा केली आणि मग नैवेद्य वगैरे दाखवला. तर दर महिन्याला जी आपली शिवरात्री येते ना ताईंनो, त्यावेळेला आपण आपल्या घरामध्ये असं छोटंसं मातीचं पार्थिव शिवलिंग बनवून घ्यायचं. जे असेल आपल्याकडे ती सामग्रीने त्याची मनोभावे अशी पूजा करून घ्यायची आणि त्याच दिवशी मात्र तिचं विसर्जन करावं लागतं लगेचच, त्याला ठेवायला काही चालत नाही. तर इथे महादेवाची पिंड बनवून घेतली होती आणि तिची पूजा करून घेतली आणि लगेचच तिचं विसर्जन करून द्यायचं. नैवेद्य असेल तर ठीक, नाही तर दूध साखर दाखवली तरी पण चालतो. लगेच पाण्यामध्ये तिचं आपण विसर्जन करून घ्यायचं, हिला ठेवायला काही चालत नाही.
तर असो ताईंनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आपला व्हिडिओ खरंच पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.